नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपलं स्वागत आहे सत्याची शेती या चॅनलवर. आज आपण जाणून घेणार आहोत सोयाबीन पिकासाठी दुसरी फवारणी कधी आणि कोणती करावी, जेणेकरून पिकावर कोणताही रोग, कीड हल्ला होणार नाही आणि त्यासोबतच उत्पादनही वाढेल. तर चला आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. सोयाबीन पिकाला साधारणतः पस्तीस ते चाळीस दिवसानंतर म्हणजेच फुलकळी अवस्थेत दुसरी फवारणी करणे अत्यंत महत्त्वाचं आहे. यावेळी कीड रोगाचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणात होण्याची शक्यता असते. विशेषतः अळी, पानावरील डाग, गंजरोग आणि पांढरी माशी यांचा धोका वाढतो. कीटक नियंत्रणासाठी कोणते औषध वापरायचे आहे ते आपण पाहूयात. इमामेक्टिन बेन्झॉइट पाच टक्के एस जी ऐंशी ग्रॅम प्रति एकर पाण्यात मिसळून फवारायचं आहे. थायमोथॉक्झाम पंचवीस टक्के डब्ल्यू जी चाळीस ग्रॅम प्रति एकर फवारायचं आहे. पांढरी माशी व रसशोषक कीड नियंत्रणासाठी आपल्याला ॲसिटामाप्राईड वीस टक्के एस पी पन्नास ग्रॅम प्रति एकर वापरायचं आहे. औषध फवारताना नेहमी काय करायचं, आपण जे प्रमाण आपल्याला दिलेलं आहे तेच प्रमाण टाकायचं आहे, जास्त टाकू नये. रोग नियंत्रणासाठी फवारणीमध्ये बुरशीनाशक मिसळणे आवश्यक आहे. गंजरोग व पानावरील डाग टाळण्यासाठी हेक्साकोनझोल पाच टक्के ई सी दोनशे मिली प्रति एकर, एक पर्याय म्हणून टेबुकोनझोल प्लस ट्रायफ्लॉक्सी स्ट्रोबिन दोनशे ग्रॅम प्रति एकर वापरू शकता. हे बुरशीनाशक कीटकनाशकांमध्ये मिसळून एकत्र फवारायचं आहे तर वेळ आणि खर्च दोन्ही वाचतो. औषधांची प्रभावीता वाढवण्यासाठी स्टिकर वापरा पाच मिली प्रतिपंप. फवारणी करताना पिकावर सर्व बाजूने नीट झाकली जाईल याची खात्री करा. तर शेतकरी बांधवांनो, ही होती सोयाबीन पिकाच्या दुसऱ्या फवारणी संबंधित संपूर्ण माहिती. योग्य वेळी योग्य औषध वापरल्यास पिकांचे संरक्षण होते आणि उत्पादनात भरघोस वाढ होते. तुम्हाला ही माहिती उपयोगी वाटली असेल तर सत्याची शेती या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि इतर शेतकरी बांधवापर्यंत पोहोचवा. धन्यवाद.